नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत की कपाशीवर फवारलं जाणारं जे hachiman हे तणनाशक आहे, तर या तणनाशकाबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. याच्यामध्ये घटक कोणता आहेत, याची किंमत किती आहे, 15 लिटरसाठी आपण किती प्रमाण टाकायचं, एका एकराचं याचं प्रमाण किती आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. आता आपण पाहणार आहोत की हे जे hachiman आहे, तर हे हाचिमेनमध्ये जो घटक आहे तो घटक आहे क्विझॉलफॉप इथाईल 7.5% आणि इमॅजिथायपर 15% EC स्वरूपातला आहे. हे याच्यामध्ये दोन घटक आहेत बघा, क्विझॉलफॉप इथाईल 7.5% आणि इमॅजिथायपर 15% EC स्वरूपातलं. आता महत्त्वाचा प्रश्न येतो की याचं एका एकराला प्रमाण किती, तर आपण एका एकराला प्रमाण ठरवण्या अगोदर आपण पंपाचा विचार करू. तर एका पंपाला 30 ते 35 ml आपण याचा उपयोग हा करू शकतो. तो आपली जर सोयाबीन थोडं लहान असेल तर 5 ml कमी करायचं, म्हणजे 30च टाकायचं, आणि सोयाबीन थोडं मोठं असेल तर तिथे 35 सुद्धा करू शकतो. आता महत्त्वाचा मुद्दा येतो की याची किंमत किती आहे. तर याच्या किमतीचा जर विचार केला आपण तर 5100 रुपये याची किंमत आहे. हे बघा, 5100 रुपये. हा जर पाऊच विचार केला तर 1 लिटरचा हा पाऊच आहे बघा, 1 लिटरचा हा पाऊच आहे आणि 5100 रुपयाची MRP आहे. तुमच्या कृषी केंद्राच्या ओळखीनुसार कमी जास्त होत असते, कारण नगदीमध्ये आपल्याला स्वस्त मिळते आणि उधारीमध्ये थोडंसं महाग मिळते, कारण तणनाशकामध्ये कृषी केंद्राची सुद्धा जास्त कमाई ही नसते, याच्याबद्दल मी जास्त बोलत नाही. तर आता हे जे hachiman आहेत तर याचा तुम्हाला प्रमाण समजले 30 ते 35 ml 15 litre पाण्यासाठी, किंमत समजली, घटक समजला. तर तुम्हाला जर याचा उपयोग करायचा असेल तर सोयाबीनमध्ये लागवडीनंतर किंवा उगवणीपासून 15 ते 20 दिवसाच्या आत, म्हणजे तुम्हाला 15 दिवस काहीच मारायचे नाही, 15 दिवस सोयाबीनला काहीच मारायचे नाही. 15 ते 20 दिवस जे 5 दिवसाचे गॅप आहेत किंवा 25 दिवसापर्यंत, म्हणजे 15 ते 25 दिवसापर्यंत तुम्ही या तणनाशकाचा उपयोग हा करू शकता. हेच तणनाशक नाही, तुम्ही कोणत्याही कंपनीचे सोयाबीनमध्ये वापरले जाणारे तणनाशक उगवणीनंतर याचा उपयोग 15 ते 25 दिवसाच्या आत हा आपण करावा. 15 दिवसाच्या अगोदर तणनाशकाचा उपयोग करू नये, तुमच्या रिस्कवर करायचा तुम्ही करू शकता. आपली एक महत्त्वाची माहिती सुटली, ती म्हणजे या तणनाशकामध्ये बॉटल आहे, लिक्विड आहेत की खत आहेत याची आपण माहिती दिली नाही, तर ती माहिती आता आपण पाहूया. तर याच्यामध्ये जे तुम्हाला घटक दिले आहेत मी तुम्हाला लाईव्हमध्ये खोलून दाखवतो. तर याच्यामध्ये जे आपल्याला घटक दिले ते म्हणजेच आपल्याला एक बॉटल आहेत हे हाचिमेनची, याच्यामध्ये मेनवालं हे कीटक आपलं काम त्याला तणनाशक आहे, आणि दुसरी जी बॉटल येते ती म्हणजे हे एच मिक्स, म्हणजेच हे तुम्हाला याच्यामध्ये स्टिकर आहेत, पद्धतशीर बघा एक आपल्याला स्टिकरची बॉटल देते आणि एकही तणनाशकची बॉटल देते. तर तुम्हाला हे 30-30 टाकायचे असेल 30-30 दोन्ही टाका किंवा 35-35 टाकायचे असेल, सोयाबीन थोडीशी मोठी असेल तर 35-35 ml दोन्ही याचं मिश्रण करून आपण आपल्या डब्यामध्ये टाका. आता दोन्ही द्रव स्वरूपात असल्यामुळे आपल्याला याचं द्रावण बनवायची गरज नाही. द्रावण केव्हा बनवतो, जेव्हा आपल्याला जे शकेत वगैरे आहे तर त्याच्यामध्ये एक अमोनियम सल्फेट येते आणि एक तणनाशक येते, तर त्याचं द्रावण बनवू शकतो, कारण ते वाला तुमचं याच्यातलं येते का सल्फेट स्वरूपात आहे. परंतु हे दोन्ही, हे बघा, हे दोनही तुमचं लिक्विड आहे, त्याच्यामुळे तुम्ही दोनाचे द्रावण बनवण्याच्या भानगडीत पडू नका, कारण पाण्या पावसाचे दिवस आहे, तणनाशक वाया जाता कामा नये आणि कोणतंही औषध 3 तासाच्या वर वापरू नये. आता कोणी 24 तास सांगते, कोणी 2 दिवस सांगते, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. तुम्ही कोणतंही कीटकनाशक 3 तासाच्या वर वापरू नका. तर हे बघा, हे 30 आणि हे 30 किंवा हे 35 किंवा हे 35 वापरून 15 लिटर पाण्यासाठी आपण याचा उपयोग हा करू शकतो. तर अशा प्रकारे हे तणनाशकाबद्दल थोडीशी माहिती होती. तर तणनाशकाबद्दल किंवा ह्या हाचिमेनबद्दल ही थोडीशी माहिती होती. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून, चॅनल सबस्क्राईब करून साईडचा बेल आयकॉन किंवा घंटा नक्की दाबा.